नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती, इयत्ता तिसरी, भाग दोन, मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास, इयत्ता तिसरी मधील आपले गाव आपले शहर, पान नंबर आहे शहात्तर हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण सात नंबरचा धडा आपले गाव आपले शहर परिसर अभ्यासमधील हा धडा अभ्यासणार आहोत. तर यामध्ये इथे चित्र दिलेले आहे. या चित्रामध्ये गाव आणि शहर दिलेले आहेत. या चित्राचे नीट निरीक्षण करायचे आहे आणि शहर आणि गाव यामधील आपण फरक अभ्यासायचा आहे. तर या ठिकाणी काय काय दिसत आहे पहा, एस टी, झाडे, त्याचबरोबर बैलगाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र, इथे छोटासा बाजार भरलेला दिसत आहे. काही दोन मजली घरे, काही छोटी छोटी कौलारू घरे दिसत आहेत. या ठिकाणी शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या,
येथे एक विहीर दिसत आहे.
शेती करत असलेल्या व्यक्ती, शेतकरी असे दिसत आहेत. तर शहरामध्ये काय काय दिसत आहेत? मोठमोठ्या बिल्डिंगा दिसत आहेत. एक नदी वाहत आहे. शहर आणि खेडे यामध्ये एक नदी वाहत आहे. ते नदीच्या पलीकडे गाव आहे, नदीच्या अलीकडे मोठे शहर आहे. शहरामधील वाहने, फोर व्हीलर गाड्या, रिक्षा, बाग दिसत आहेत. उंच उंच इमारती, इमारतीत असलेले हॉस्पिटल, मॉल हे सर्व गोष्टी दिसत आहेत. तर यामध्ये आपण इथे पाहतो पहा, एक रस्ता आहे शहराकडून खेड्याकडे जाणारा किंवा खेड्याकडून शहराकडे जाणारा हा रस्ता आहे. त्याच्यावरून इथे आता आपण खेडेगावातील घरे कसे आहेत, तर इथे कौलारू घरे दिसत आहेत. काही घरे दोन मजली आहेत, काही एक मजली घरे आहेत. येथे प्राथमिक आरोग्य केंद्र दिसत आहे. त्याचबरोबर छोट्या छोट्या झोपड्या, मंदिर दिसत आहे. शहरामधील घरे पाहू तर या ठिकाणी उंच उंच इमारती दिसत आहेत. पाच मजली, दहा मजली यामध्ये फ्लॅट सिस्टीममध्ये लोक राहतात. या ठिकाणी छोटे मोठे बंगलो देखील दिसत आहेत. समजलं बालमित्रांनो? आता आपण पाहू पोशाख. खेडेगावातील स्त्रियांचा पोशाख पहा. नऊवारी साडी किंवा साडी, गोल साडी नेसलेल्या स्त्रिया दिसत आहेत. पुरुषांनी पायजमा, कुर्ता पायजमा घातलेला दिसत आहेत. काही पुरुषांनी फेटा देखील घातलेला दिसत आहे. या ठिकाणी पहा, शेतकरी लोकांचा पोशाख थोडा वेगळा आहे. शहरामध्ये पाहू, शहरामधील लोकांचा पोशाख कसा असतो, तर ऑफिसला जाणारे लोक ही टापटीपमध्ये पॅन्ट, शर्ट अशा पद्धतीने कपडे घातले आहेत. स्त्रियांनी चुडीदार, पंजाबी ड्रेस अशा पद्धतीने ड्रेस घातलेले आहेत. लहान मुलांचे ड्रेस देखील वेगळ्या पद्धतीने आधुनिक पद्धतीचे ड्रेस दिसत आहेत.
आता आपण पाहू खेड्यातील वाहनांचे प्रकार. या ठिकाणी ही एस टी दिसत आहे, जी शहरातून खेड्यात आलेली आहे. म्हणजे शहर आणि खेडे या ठिकाणी एस टी असते. येथे खेड्यामध्ये बैलगाड्या दिसत आहेत, छोटे छोटे टू व्हीलर देखील दिसत आहेत. तर इथे शहरामध्ये पहा, फोर व्हीलर, रिक्षा, चारचाकी गाड्या, ट्रक, टेम्पो अशा पद्धतीचे वाहने शहरामध्ये दिसत असतात. त्याचबरोबर टू व्हीलर म्हणजे स्कूटर वगैरे पण दिसत आहे. या ठिकाणी रस्त्यावरती टू व्हीलर चालवणारा माणूस जो खेड्यातून शहराकडे चाललेला आहे. म्हणजे थोड्याफार फरकाने शहर आणि खेडे फरक कमी होत चाललेला आहे. या ठिकाणी ट्रक देखील दिसत आहेत, जो खेड्यातून शहराकडे चाललेला आहे आणि शहराकडून खेड्याकडे जाणारा देखील एक ट्रक दिसत आहे. या वाहतुकीच्या साधनांमुळे, रस्त्यांमुळे शहर आणि खेडे यामधील अंतर कमी झालेलं आहे आणि फरक देखील थोडा कमी झालेला आहे. तर आता आपण उद्योग कोणकोणते असतात खेड्यामध्ये? खेड्यामध्ये शेती केली जाते, त्याचबरोबर कुंभारकाम, सुतारकाम अशा पद्धतीचे कामं केली जातात. या ठिकाणी बाजार देखील भरलेला दिसत आहे. शेतातील भाजीपाला, धान्य विकले जात आहे, जेणेकरून व्यवसायही होईल आणि लोकांच्या गरजाही भागवल्या जातील. या ठिकाणी कुक्कुटपालन, शेळीपालन, पशुपालन देखील केले जात आहे. जे शेतीवर आधारित आहेत असे व्यवसाय देखील इथे केले जातात. इतर व्यवसायही छोटे मोठे उद्योग केले जातात. आता शहरामध्ये पहा, शहरामध्ये मोठमोठ्या I T कंपन्या असतात किंवा इतर कारखाने असतात, कपड्यांचे कारखाने, लोखंडाच्या वस्तू बनवण्याचे कारखाने असतात, काही ग गृहोपयोगी साहित्य बनवणारे कारखाने असतात. अशा प्रकारे या कारखान्यामध्ये काम करण्यासाठी खेड्यातून, शहरातून लोक जात असतात, तिथे काम करत असतात. आता इथे सुविधा काय आहेत? प्राथमिक आरोग्य केंद्र वडगाव, तर इथे आरोग्य केंद्र आहे. तर या ठिकाणी बाजार भरलेला आहे. बाजारामध्ये वेगवेगळ्या वस्तू विकण्यास ठेवलेल्या आहेत, म्हणजे तिथून लोकांच्या गरजा भागवल्या जातात. शहरात देखील पहा, जास्त सोयीसुविधा उपलब्ध असतात. या ठिकाणी पहा, लोकांना राहण्यासाठी अपार्टमेंट आहे. येथे जवळच मुलांना खेळण्यासाठी बाग आहे. बागेत घसरगुंडी, झोपाळा, सीसॉ अशा सोयी केलेल्या आहेत. या ठिकाणी बिल्डिंग दिसत आहे. तिथे मॉल आहे. मॉलमध्ये विविध गृहोपयोगी सामान, वेगवेगळ्या वस्तू, कपडे इत्यादी वस्तू मिळतात. काही बिल्डिंगमध्ये ऑफिसेस आहेत, काही बिल्डिंगमध्ये वेगवेगळे दुकाने, दुकानगाळे आहेत. त्या ठिकाणी वेगवेगळ्या वस्तू विकण्यासाठी ठेवलेल्या असतात. या ठिकाणी हॉस्पिटल दिसत आहे, जे अनेक सोयी सुविधांनी युक्त आहे. ज्या ठिकाणी ज्या खेड्यातून आलेले लोक असतात त्याच्या पुढच्या ट्रीटमेंट केअर करता येतील अशा पद्धतीने सोयी केलेल्या असतात. म्हणजे खेडेगावांपेक्षा शहरामध्ये जास्त सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आपल्याला दिसतात.
पण त्याचबरोबर गावाच्या मानाने शहरातला खर्च देखील जास्त असतो.
तर शहर आणि गाव याच्यामध्ये एक नदी आहे हे आपल्याला दिसत आहे. एक रस्ता देखील आहे जो शहराकडून खेड्याकडे गेलेला आहे, खेड्याकडून शहराकडे गेलेला आहे. तर खेड्यामध्ये एक मंदिर दिसत आहे. त्याचबरोबर काही शेती करणारे लोक, एक झाड दिसत आहे, झाडाखाली लोक बसलेले दिसत आहेत. म्हणजे खेड्यामध्ये जसा निवांतपणा असतो किंवा काही गडबड कमी असते, त्या मानाने शहरामध्ये खूप घाई गडबड असते. जीवन धावपळीचे असते शहरातले. त्या मानाने खेड्यातले जीवन हे सुखी समाधानी असते. खेड्यामध्ये प्रदूषण कमी असते, तर शहरामध्ये ध्वनी प्रदूषण, हवा प्रदूषण अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रदूषण असते. तर हा फरक खेडे गाव आणि शहर यामध्ये आपल्याला दिसून येतो. तर या ठिकाणी एस टीची व्यवस्था देखील केलेली आहे, जेणेकरून खेड्यातून शहराकडे जाता येईल. समजलं बालमित्रांनो?